नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कारले आणि शेंगदाणे घालून तर पहा, एक युनिक आणि झटपट अशी आज आपण रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 कारली घेतली आहेत. कारली पहिली स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर कोरड्या कापडाने पुसून घ्यायचे. नंतर इथे मी कारली कापून घेणार आहे. तर कारल्याचे 2 भाग करून घेतलेत आणि त्यानंतर असे मधून कापून घ्यायची. तर अशाच पद्धतीने इथे मी कारली कापून घेतली आहे. आता कारली कापून घेतल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने यातल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे पाहताय तुम्ही अशा पद्धतीने इथे मी सर्व कारल्यातल्या बिया काढून घेतल्या आहेत. तर कारल्यातल्या बिया काढून घेतल्यानंतर आपल्याला कारले मधूनच व्यवस्थित असे कापून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 ते 3 भाग करून घेणार आहे. आता यामध्ये अर्धा चम्मचभर मीठ घालून घेतले आहे आणि मीठ घातल्यानंतर हातानेच ह्या कारल्यांना मीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी आपण हे कारले बाजूला ठेवूया, म्हणजे व्यवस्थित हे मुरले सुद्धा जाईल आणि कडूपणा सुद्धा कमी होईल. तोपर्यंत गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये जास्त तिखटवाली 7 ते 8 मिरची घातली आहे. जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर कमी तिखटवाली मिरची इथे तुम्ही वापरलात तरीसुद्धा चालेल. तर ही मिरची व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यावरती थोडे थोडे डाग येईपर्यंत मिरची व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर इथे मी लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत 10 ते 15 आणि त्यासुद्धा परतून घ्यायच्या आणि त्यानंतर पाव वाटीभर शेंगदाणे घालून घेतले आहेत. शेंगदाणे घातल्यानंतर व्यवस्थित हे परतून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला 1 चम्मचभर वरून तेल घालून घ्यायचे आहे आणि परतला हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर इथे पाहताय मस्त असं परतून घेतलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि हे खडबडीत वाटून घ्यायचे आहे. अजिबात बारीक करायचे नाही, फक्त आपल्याला जाडसर हे वाटून घ्यायचे आहे.
तर व्यवस्थित इथे मी जाडसर वाटून घेतले आहे. आता आपण लगेचच कारल्याकडे वळूया. कारलेसुद्धा मऊ पडलेले आहे, पाणी सुटले आहे, कारण यामध्ये आपण मीठ घातलेले होते. आणि व्यवस्थित हे आपल्याला अगदी हलक्या हाताने हे व्यवस्थित चुरून घ्यायचे आहे, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने व्यवस्थित चुरून घेतल्यानंतर यामध्ये मी पाणी घातले आहे एक तांब्याभर आणि हे व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे अशा पद्धतीने आणि यामधले जे पाणी आहे कारल्यामधले ते अशा पद्धतीने नितलून घ्यायचे आहे. अजिबात पाणी घ्यायचे नाही, व्यवस्थित हे नितलून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्वच कारले मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले आहे आणि हे जाडसर वाटून घ्यायचे आहे. जाडसरच वाटून घ्यायचे आहे, अजिबात याची पेस्ट झाली नाही पाहिजे. प्लस मोडवरती जाडसर वाटून घ्यायचे. आता लगेचच आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतले आहे. तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता यामध्ये आपण जे कारले वाटून घेतलेले आहे ते यामध्ये घालून घ्यायचे. कारले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच हे परतून घ्यायचे आहे. खरंच ही रेसिपी एवढी भन्नाट लागते ना, तुम्ही एकदा केल्यानंतर सारखे सारखेच करून खाल, एवढी चवीला भन्नाट लागते. तर इथे थोडेसे कारले परतून घेतले आहे आणि परतून घेतल्यानंतर इथे पाहताय कोरडेसुद्धा थोडे झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे जे आपण वाटून घेतलेले शेंगदाणे, मिरची आणि लसूण, हे सर्व घालून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर त्याआधी मी परतला एक चम्मचभर तेल घालून घेतले आहे. तर इथे आपण काय पाहतोय तर कारल्याचा ठेचा. खरंच अप्रतिम ही रेसिपी आहे. एकदा कराल तर सारखे सारखेच तुम्ही बनवून खाल, एवढे मी 100% सांगते. तर हे परतला व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचे, परतून घ्यायचे आहे. तर परतून घेतल्यानंतर इथे पाहताय मस्त असं आपलं कारल्याचा ठेचा तयार झालेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे ओले खोबरे. तर इथे माझ्याकडे ओले खोबरे होते म्हणून मी ओले खोबरे घातले आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुके खोबरे थोडेसे घातलात तरीसुद्धा चालेल. तर 2 चम्मचभर इथे मी ओले खोबरे घालून घेतले आहे आणि व्यवस्थित परतून घेतले आहे. आता यामध्ये अगदी शेवटी घालायचे आहे अर्धा लिंबाचा रस.
तर अर्धा लिंबाचा रस घालून घेतला की त्यातला कडूपणा कमी होतो आणि चवीला सुद्धा हे चटपटीत लागते. आणि हा ठेचा एकदा नक्की तुम्ही करून पहा. भाकरीसोबत तुम्ही हा ठेचा खाऊ शकता, अप्रतिम चवीचा लागतो. तर गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे आणि आपला इथे ठेचा तयार झालेला आहे. तर याला तुम्ही काय नाव द्याल ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.